करायला टाकणार आहे. ती म्हणते तुला मेहंदीशी मतलब आहे ना. मुन्ना भाईच होता तो. हा,
हो.
चालू करू.
हम्म.
देवी एक देवी मगाशी.
हा बाई, इकडे तर मस्त चालू आहे डेकोरेशन.
हो ना, हो.
आमच्या इथे दुकानाच्या इथे जाम मजा आहे.
हो ना, मग हो हो. मग देवी पण मस्त आणि मॅचिंग मॅचिंग सगळ्यांनी अगो.
मोठी असेल एक तर ती देवी किती मोठी असते, म्हणजे छान असते.
हो हो. आणि मॅचिंग सदरे घातले सगळ्यांनी ब्लू कलरचे.
हो ना.
ब्लू कलर मध्ये होते का तुमच्या इथले?
अच्छा. नाही नाही नाही.
हे जे गेली ना मोठी देवी, ती ब्लू कलर मध्ये.
नमस्कार नमस्कार प्रिया वहिनी, नमस्कार. Good evening, like done, thank you. कशा आहात? जेवण झालं का तुमचं? आणि आमचा कृष्णा दादा काय करतोय? Welcome. काय झालं कदम?
अरे आपली ती ही आलीच स्नेहल बरेच दिवस झाले आलीच नाही ना.
एवढा विचार करायला. माझ्या येते लाईव्हला मध्ये मध्ये स्नेहल.
अच्छा.
काय झालं भंडारी? अरे भंडारी बोलते, कदम.
भंडारी वादळ.
<laughs> कसला विचार करताय एवढा रामण्णा?
वादळ वादळ.
कसला विचार करताय बाई? BM दादा आलेले आहेत, चष्मा लावू दे मला आधी पटकन वाचायला.
यप.
कधी थांबावे, कधी एक पाऊल पुढे टाकावे, कधी एक पाऊल मागे टाकावे, हे ज्याला बरोबर कळते तेच लोक गरबा व्यवस्थित खेळू शकतात.
आदर्श.
हो हो हो, चला चला. BM दादा येणार का तुम्ही गरबा खेळायला?
ए व्हिडिओ व्हिडिओ एक ना तू गरबाचा ना व्हिडिओ टाक असं.
अरे वा वा वा, चला आज गरब्यावरतीच बोलूया BM दादा.
मी ना एक बघितला. अगं नाही, मी ना व्हिडिओ पाहिला आज एकीचा गरबाचा. दुकानात जाताना गरबा, इकडे जाताना गरबा, तिकडे जाताना गरबा.
अच्छा अच्छा. अरे तू हिचा बघितलास का, रश्मी सोनवणेचा?
नाही.
अरे पाठवेल मी तुला. कदम कुठे होतीस ग आज दिवसभर? बिझी होती कदम आज मी. प्रिया वहिनी बोला ना, तब्येत बरी नव्हती म्हणून आले नाही. अरे देवा, काय झालं प्रिया वहिनी? मग आता कशी आहे तब्येत तुमची? आणि कृष्णा दादा काय म्हणतायत? लाईक डन. पाव डझन, फक्त पावच डझन. पाव डझन काय असतं ते? मला अर्धा डझन माहितीये, एक डझन माहितीये. आकाश, आकाश साखरे, जय श्रीराम, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा. मामी, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. <laughs> आकाश, जेवण झालं का? कसे आहेत तुम्ही? नाचता येईना अंगण वाकडं. जेवढं काही येतं तेवढं बरं का कदम, भलेही जास्त नाही येत पण जेवढं येतं ना तेवढं मला आवडतं, मला आवडतं डान्स. रवी, हॅलो रवी, कसा आहेस? आता बरी आहे ना प्रिया वहिनी तब्येत? बर, जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का ताई? कशा आहात? हो रवी, माझं जेवण झालेलं आहे, मी बरी आहे. तू कसा आहेस? Hello Kiran, good evening. Pramila ताईची लाईव्ह होती का आज? नाही रवी, आज प्रमिला ताईनी लाईव्ह नाही घेतलेली.
तिची आज थोडी तब्येत बरी नव्हती, मग तिने नाही गेली. Kiran like done, thank you. जेवण झालं का किरण? काय म्हणतोस मग, झाली की नाही उद्याची तयारी सगळी ऑफिसची? उद्या 2 तारीख आहे, माहीत आहे ना? आणि आज सुट्टी कशा निमित्त घेतलेलीस? जेवढे पण लाईव्हला ऍक्टिव्ह आहेत त्या सगळ्यांनी लाईव्हला एक लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. विद्या इंगळे चॅनलचं नाव आहे. आणि खूप छान आत्ता एक 9:30चा short व्हिडिओ आलेला आहे, तर तो नक्की जाऊन बघा आणि मला एक कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला तो आत्ताचा 9:30चा माझा short व्हिडिओ. काय झालं प्रमिला ताईला? काही नाही रे, तेच तिचं ते पायाचं, जसं तुझं कसं पायाचं दुखणं एक निमित्त झालं, तसंच तिचं नाही, ती मागे पडलेली, ते टाके पडलेले त्याचं ते अजून पाय तिचा बराच झाला नाहीये. अर्चना ताई नमस्कार, हाय, कशा आहात? रवी, 2 दिवस झाले त्यांची लाईव्ह नाहीये. हो ना, हो हो, ती रेग्युलर लाईव्ह नाही घेत रवी, तिला जेव्हा वेळ असतो ना तेव्हा ती लाईव्ह घेते, ती रोज लाईव्ह नाही घेत. किरण झोपेतून लेट उठलो. अच्छा अच्छा, लेट झाला उठायला म्हणून गेला नाहीस का कामाला आज? बरं बरं ठीक आहे. अर्चना ताई, ताई जेवलात का सगळे? हो हो, माझं जेवण झालं अर्चना ताई, तुम्ही बोला तुमचं जेवण झालं का आणि कशा आहात तुम्ही? कोमल, कोमल प्रदीप, हॅलो हॅलो, नमस्कार कोमल प्रदीप, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. माझ्या लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. अर्चना ताई मी मस्त. ताई काल खूप दमले होते, लवकर झोपले. हो अच्छा अच्छा अच्छा. ज्ञानेश्वर राम राम ताई, राम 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 राम. श्रीकांत ताई जेवलात का? तब्येत कशी आहे? हो माझं जेवण झालेलं आहे श्रीकांत दादा आणि तब्येत पण एकदम ठणठणीत आहे. तुम्ही कसे आहात? कोणाकोणाला ग्रुपला ऍड व्हायचं आहे का? कोणत्या ग्रुपला? माझ्या मेंबरशिपला का जॉईन करताय का कदम? माझी मेंबरशिप जॉईन करताय का? किरण उद्याचा माझा कॅन्सल झाला का रे? का रे किरण, एवढं तू त्या 2 ऑक्टोबरची एवढी आतुरतेने वाट पाहत होतास आणि काय झालं मध्येच? श्रीकांत दादा, अर्चनाताई कशा आहात? अर्चनाताई श्रीकांत दादा तुम्हाला विचारतायत. रवी भंडारी दादा तुम्ही लाईव्हला का येत नाही माझ्या? बीएम दादा, मदद करने के लिए केवल धन की जरूरत नहीं होती, उसके लिए एक अच्छे मन की जरूरत होती है. मन की जरूरत तर पाहिजेच बीएम दादा, पण त्याच्या जोडीला धन सुद्धा आवश्यक आहे असं मला तरी वाटतं, मला तरी वाटतं. कारण ते नसेल तर आपण जी मदत करू ती फक्त तोंडाने बोलण्याची मदत होऊन जाईल, पण जर एखाद्याला खरोखर आपल्याकडनं जर पैशाच्या मदतीची जर आवश्यकता असेल तर त्यासाठी आपल्याकडे धन असणं सुद्धा गरजेचं आहे.
कदम पोलीस निघ इकडनं, नाही तर दिला त्याला टाइम आउट. लाईक केले आहे ताई, thank you Dnyaneshwar दादा. माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. विदया इंगळे माझ्या चॅनलचं नाव आहे, नक्की जाऊन बघा व्हिडिओ, short video. हा किरण, एक थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्टचा माणूस होता, त्याला गेट पास दिला. तू तुझा गेट पास दिला का त्याला? मग तू नाही जाणार का उद्या? मोठ्या ताईंना सांगा काळजी घ्या. हो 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 अर्चना ताई, सांगते सांगते. मी छान आहे दादा. किरण त्याच्या मुलीचं फंक्शन बघण्याची इच्छा होती. अच्छा अच्छा, त्याच्या मुलीला बघायचं होतं का उद्याचं फंक्शन? पण तू तर बोललेलास ना की तू एक्स्ट्रा सुद्धा पास, तू आम्हाला म्हणालेला की तुम्ही जर येणार असाल तर मी पासची व्यवस्था करतो. तर मग तसं मग एक पास जर तिच्यासाठी जर केलं असतंस तू व्यवस्था, तर मग तुझं पण तुला पण जाता आलं असतं ना किरण. हाय चिन्मयी, कशी आहे? जेवण झालं का? कदम हाय चिनू. श्रीकांत दादा, अर्चनाताई आपली काळजी घ्या. <laughs> श्रीकांत दादा तुम्ही बोला, तुम्ही कसे आहात? पाऊस आहे का तिथे श्रीकांत दादा? कदम तुमच्या इथे रत्नागिरीला पाऊस आहे का कदम? झालं का जेवण चिनू? चिनू कदम काय बोलताय, जेवण झालं का? अर्चनाताई येस दादा. किरण पण ते दोन व्यक्ती होते ना. बरं बरं ठीक ठीक आहे, मी त्यासाठी नाही म्हणत रे, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे तू तुझा पास दिला, पण तू ते त्या दिवसाची एवढी वाट बघत होतास ना, म्हणून मी फक्त बोलली, बाकी काही नाही. चिन्मयी, हा चिन्मयी जेवण झालं का? काय म्हणतेस, कशी आहेस? अर्चना ताई, ताई आमच्याकडे आहे पाऊस. आहे ना पाऊस तिथे? अच्छा अच्छा अच्छा. श्रीकांत दादा पाऊस नाही, तब्येत छान आहे. छान छान. Comedy life 1112, your smile is very nice. Thank you so much, thank you so much. Comedy life, स्वागत आहे तुमचं. मराठी येतं का तुम्हाला? म्हणजे समजतं का मराठी? कॉमेडी लाईफ माझं मराठी चॅनल आहे. माझ्या लाईव्हला एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तुमचं चॅनल आहे का? विदया इंगळे माझ्या चॅनलचं नाव आहे. आत्ताच एक 9:30चा short व्हिडिओ आलेला आहे, नक्की बघा आणि आवडलं तर मला एक कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला तो व्हिडिओ. प्रमिलाताई आलेली आहे, नमस्कार सर्वांना. अर्चनाताई, हो ताई. अच्छा अच्छा. किरण, त्यांची मुलगी छोटी होती, कोणाची इच्छा मी नाही मोडू शकत. हो हो हो, अगदी बरोबर केलंयस किरण. छान छान. श्रीकांत दादा, अर्चनाताई जेवलात का? कॉमेडी लाईफ हो येते मला मराठी. अरे वा वा, छान. किरण, उद्या नाही तर नेक्स्ट इयरला बघेन मी. हो ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. कदम, रत्नागिरीला ऑक्टोबर हिट चालू आहे आज. पण आज आहे ना, आज ठाण्याला सुद्धा खूप ऊन होतं कदम, भयंकर भयंकर ऊन होतं, खूप गरम होतंय आज ठाण्याला. आजचा दिवस असं वाटत होतं पाऊस आला असता तर बरं झालं असतं. आज ठाण्याला एवढं गरम होतंय आज. हो ना, हो कदम, अगदी बरोबर बोललात. अर्चनाताई, हा दादा तुमचं झालं का? प्रमिलाताई कसे आहेत सगळे? श्रीकांत दादा हो जेवलो. अर्चनाताई उद्या सुट्टी आहे ताई आम्हाला. हो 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 हो, उद्या सुट्टी आहे सगळ्यांना. किरणच्या ऑफिसमध्ये फंक्शन होतं उद्या, तर तेच त्याच्याशी तेच बोलत होती मी. अर्चनाताई ओके, चला बाय. काय ग चिन्मयी, चाललीस का? काय झालं बोल की. कदम आहेत ना. जेवढे पण ऍक्टिव्ह आहेत त्या सगळ्यांनी एक लाईक करा बरं का. आपापल्या स्क्रीनवरती डबल टॅप करा म्हणजे लाईक होऊन जाईल. कोणी कोणी आणि आता जे मला चॅट करतायत, माझ्याशी जे बोलतायत, त्यांच्यातलं कोणी कोणी अजूनपर्यंत लाईक केलेलं नाहीये लाईव्हला आपल्या, त्यांनी पटापटा लाईव्हला लाईक करा. <laughs> कोणाला ऍड व्हायचं असेल तर स्वप्नीलशी संपर्क करा. हो का कदम? अर्चनाताई हो का? बरं बरं. आदित्य लाईक केलं मी. आदित्य केलं का लाईक? <laughs> 8 नंबर. हो ना, ऍक्टिव्ह 48 आहेत आणि लाईक फक्त 8च आहे. आदित्य बघ, बहुत ना इंसाफी है ना मेरे साथ ये आदित्य. श्रीकांत दादा या सगळेजण फिरायला माउंट अबूला उद्या सुट्टी. अच्छा, तुम्ही निघालेत का श्रीकांत दादा? कदम माझ्या बरोबर नाही बोलत. चिनू, चिनू काय ग तू कदम बरोबर बोलत नाहीयेस? प्रमिला ताई ठाण्याला पण ऑक्टोबर हिट आहे, 2 दिवस झाले कदम. <laughs> नकोसं वाटत आहे. हो ना, हो कदम, खरोखर खूप आहे ऊन आणि खूप गरमी आहे. बघा मोबाईलने रिंग दिलेली आहे कदम. <laughs> बोला कदम, काय म्हणताय? सकाळी 12चा लाईव्ह मिस केला का कदम तुम्ही? मला कमेंट केलेली तुम्ही. <laughs> किरण, त्याची खुशी बघून मला बरं वाटलं. छान छान. प्रमिला ताई, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. हो ना. चिन्मयी ताई, कोणत्या ग्रुप ताई? काय नाही, आपण नाही लक्ष द्यायचं त्याच्याकडे. मी बोलली का तुम्हाला कोणाला की त्या ग्रुपला ऍड करा किंवा हे करा? तो कदम यांचा ग्रुप आहे, जेंट्सचा आहे तो ग्रुप. हा, कदम आजारी पडणार बहुतेक. कोणाला आजारी पाडताय कदम? कदम लाईव्ह होता का बाराचा? होता बाराचा? नाही हो, नाही, बाराचा आज लाईव्ह नाही घेतला मी. त्याच्यामुळे मी ठरवलंय आज जास्त वेळ लाईव्ह घ्यायचा, कदमशी बोलायचं. बघूया कदम किती वेळ बोलतायत आज. <laughs> कदम बघा हा, 12 वाजतील. <laughs> अरे कमेंट अडकतायत की काय? सचिन पाटील तायडे, तू कशी आहेस ग? मी एकदम मस्त सचिन दादा, तू कसा आहेस? आणि स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्ह वरती. माझ्या लाईव्हला लाईक कर. आणि जेवण झालं का सचिन दादा तुझं? ओनली यंग बॉईज. हो हो का? जाऊ दे, आता बोलली असती कदम, पण राहू दे राहू दे. ओनली यंग बॉईज <laughs> ग्रुप आहे. अच्छा, ओके ओके, ग्रुपचं नाव ठेवलंय का? बरं बरं, छान आहे बरं का नाव. हा हा हा. सोहम आला का रे? आला रे, आले विद्या काकी आला. स्वागत काकी. Thank you thank you Soham, माझं स्वागत केलं त्यासाठी. <laughs> बोल सोहम, काय म्हणतोस, कसा आहेस? आणि जेवण झालं का तुझं? माझ्या लाईव्हला लाईक केलं का? तुला ऍड करू का व्हिडिओ? नको, मला नाही ऍड व्हायचंय. यंग ग्रुप आहे ना तुमचा तो, ओनली बॉईज ना. मग माझा प्रश्नच येत नाही त्या ग्रुपशी काहीच. <laughs> दूर दूर तक. किरण, प्रमिला ताईचं जेवण झालं का? हो हो झालं. प्रमिला ताईचं जेवण झालंय, माझं जेवण झालंय. फक्त प्रांजल राहिलाय, तो येईल आता जिमवरनं. प्रमिला ताई, आमच्या विदर्भात जाऊन दाखवा ह्या महिन्यात. कदम पुन्हा विदर्भातील नाव काढणार नाही हो ना कदम? तुम्हाला तर माहितीच असेल विदर्भाचं ऊन कसं असतं ते. काय म्हणताय? अरे यार शेट, अरे, माझ्या लाईव्हला काय होतं आजकाल ना, मला काही कळतच नाही. 9 like done. मी आता हा लाईव्ह बंद करते बरं का. आता नवीन लाईव्ह चालू करते परत, कारण स्क्रीन जी आहे ती स्टॉप झालेली आहे. मला तर काही समजतच नाही हे काय होतं नेहमी. 3 दिवस झाले हा प्रॉब्लेम होतोय माझा.